समुपदेशनाच्या माध्यमातून महिला व मुलांवर होणाऱ्या हिंसाचाराविरुद्ध महाराष्ट्रातील विविध पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत महिला व मुलांकरिता सहाय्यता कक्ष गेली अनेक वर्ष सुरू आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या हक्कांसाठी कार्यरत असलेल्या महिला सामाजिक कार्यकर्ता यांचा अनुभव उलगडणारी ही चित्रफीत.
नमस्कार, माझं नाव कोमल अंकुश कांबळे आहे. महिला आणि मुलांकरता सहाय्य कक्ष ह्यामध्ये मी गेली 3.5 वर्ष काम करते. मी ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये मी गेली 8 वर्ष काम करत आहे. येथील जे कर्मचारी आहेत ते सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांचं मास्टर ऑफ सोशल वर्क जे व्यावसायिक समाजकार्य आहे त्यामध्ये पदव्युत्तर झालेले आहे. मी कायदेशीर ज्ञान घेतलेले आहे. ह्याचा जो उपयोग आहे तो येथील येणाऱ्या ज्या समस्याग्रस्त महिला आहेत किंवा मुलं आहेत किंवा सिनियर सिटीजन आहेत त्यांना वेळोवेळी होतो. हे जे कक्ष आहे हे महाराष्ट्रातली पहिलं कक्ष आहे. पोलीस स्टेशनला ज्या महिला यायच्या, ज्या पीडित महिला होत्या किंवा समस्याग्रस्त ज्या महिला यायच्या त्या तिथे स्वतःहून काही बोलू शकत नव्हत्या, त्यांची समस्या मांडू शकत नव्हत्या. त्यामुळे हे कक्ष हे वेगळं केलं गेलं. महिलांचे आणि मुलांचे जे मानसिक, शारीरिक, लैंगिक तसेच आर्थिक जो काही त्यांना होणारा त्रास आहे, जो त्यांच्यावर होणारा अत्याचार आहे, त्यावर हे कक्ष काम करतं. इथे येणाऱ्या महिलांना आणि मुलांना निवारा असू दे किंवा मग शैक्षणिक आहेत किंवा कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्यांना आम्ही सल्ला देतो आणि त्यांना मदत करतो. पोलिसांची ह्यामध्ये बरीच मदत होते. येथे येणाऱ्या ज्या महिला आहेत किंवा जी मुलं आहेत त्यांना जे आम्ही मदत करत असतो, जे कायदेशीर मदत करत असतो किंवा शैक्षणिक मदत करत असतो किंवा मानसिकरित्या जे खच्चीकरण झालेले आहेत ज्या महिला आणि मुलं, त्यांच्यासाठी देखील समुपदेशनाद्वारे आम्ही जी मदत करत असतो त्या सगळ्यांचं एक महिला म्हणून मला समाधान आहे. हा कक्षाच्या माध्यमातून त्या महिलांना किंवा त्या मुलांना, त्या ज्येष्ठ नागरिकांना आपण कायदेशीर मदत देणं, समुपदेशन करणं, तसेच विविध ठिकाणी त्यांना रेफर देणं, तसेच जिल्हा विधी प्राधिकरण विभाग आहे त्यांच्या माध्यमातून त्यांना कायदेशीर जे आहे त्या गोष्टी उपलब्ध करून देणं, हे काम आपण गेली 41 वर्ष करत आहोत. Tata Institute of Social Science तसेच महाराष्ट्र पोलीस यांच्या वतीने हे जे कार्य आहे, जे स्त्रियांना मदत करण्याचं, कायदेशीर मदत करण्याचं जे कार्य आहे ते इथून पुढेही असं सुरू राहील. एक स्त्री म्हणून महिलांसाठी काम करण्याची मला संधी मिळाली याचा मला खूप अभिमान वाटतो.